मदर दूध डेरी या डेअरी शेतकरी दूध घालतात, परंतु दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरकारकडून मिळणारा अनुदान पर लिटर सात रुपये दिले जाते, परंतु मदर डेअरी दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना हे अनुदान दिले जात नाहीत. त्याचबरोबर डेअरी यांना मिळणारे कमिशन देखील दिले जात नाही. तसेच शेतकऱ्यांनी दूध घालताना आलेला फॅट दूध फ्लॅटवर गेल्यानंतर तो फॅट कमी होतो. अर्थातच दूध वाहतूक करताना डेअरीचे कर्मचारी त्यात भेसळ घालतात, पाणी मिसळतात, त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. शंभरपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी लेखी तक्रार केलेली आहे. लवकरात लवकर मदर डेअरीच्या विरोधात आंदोलन करणार आहेत. सचिन पाटील फटाळे, शिवभक्त परिवार, केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.
जय शिवराय. आमच्या परिसरातील अनेक दूध उत्पादक शेतकरी मदर दूध डेअरी या डेअरीला दूध घालतात, परंतु हे दूध घालत असताना खरं तर शासनाच्या नियमानुसार सात रुपये प्रति लिटर अनुदान सरकार हे दूध उत्पादक शेतकऱ्याला देतात, परंतु ह्या मदर डेअरीत जे शेतकरी दूध घालतात त्यांना आतापर्यंत हे अनुदान भेटलेलं नाही. त्याचबरोबर यांचे जे या मदर दूध डेअरीचे जे डेअरी सहाय्यक आहे यांना जे कमिशन मिळत असतं ते कमिशन देखील डेअरीकडनं आतापर्यंत त्या सहाय्यकांना मिळालेलं नाही. त्याउलट त्यांच्याकडनंच लॉस भरून घेतला जातो. आणि नंबर तीनचा विषय, ज्यावेळेस शेतकरी दूध घालतात, शेतकऱ्यांनी दूध घातल्यानंतर जो फॅट मिळतो तो फॅट यांचं दूध जे वरुडीच्या प्लांटला जातं त्या ठिकाणी गेल्यानंतर कमी होतं. कमी यामुळे होतं की त्यात भेसळ केल्या जाते. मग त्यात भेसळ करत असताना हे यांचे वाहन चालक असतील किंवा जे दूध वाहतूक करणारे लोक असतील, त्याचबरोबर यांचे जे प्रतिनिधी हे सर्व मिळून त्या त्या, त्या ठिकाणी भेसळ करतात, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आणि आतापर्यंत शंभरपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आमच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत आणि शेतकरी त्रस्त झालेले आहेत. अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी दूध उत्पादन दूध व्यवसाय बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमचे दोन दिवसात आम्ही या ठिकाणी या मदर दूध डेअरीच्या प्रतिनिधींवर आणि प्लांटवर कारवाई झाली नाही तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. परंतु हे आंदोलन करण्याआधी आम्ही वेळोवेळी त्यांच्यासोबत संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु डेअरीवाले जे आहेत ते शेतकऱ्यांना उलट